प्रभाग क्रमांक अठरा खडकपुरा गंगाचाळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जनसंपर्क मोहीम सुरू. लोकांच्या समस्या अडचणी सोडवू, शिल्पा सुभाष लोखंडे. खडकपुरा गंगाचाळ परिसरात सर्व प्रभागातील मतदार बंधू भगिनींच्या घरोघरी जाऊन संपर्क साधण्यात आला व त्यांच्या समस्या अडचणींची विचारपूस करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटवर हे उमेदवार उभे आहेत. या जनसंपर्क मोहिमेदरम्यान सर्व उमेदवारांची उपस्थिती होती. त्यात अनुसूचित जाती अ साठी शिल्पा सुभाष लोखंडे, ओबीसी ब मधून शेख अनवर शेख कासिम, सर्वसाधारण महिला क साठी रावली अनिल गाजुला व सर्वसाधारण ड साठी सुमय्या बेगम अहमद अली या उपस्थित होत्या. यावेळी परिसरातील असंख्य नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून उमेदवारांशी संवाद साधला व आपले प्रश्न, सूचना, अपेक्षा मांडल्या. जनतेकडून मिळालेला प्रतिसाद अत्यंत सकारात्मक व प्रेरणादायी होता.